मित्रांनो नमस्कार. SQAAF सिरीजमधील आजचा आपला सहावा व्हिडिओ आहे. यामध्ये आपण मानक क्रमांक 71 ते 80पर्यंत कोणते पुरावे आवश्यक आहेत याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, अतिशय भरभरून लाईक्स आणि सबस्क्राईब केल्याबद्दल Trackinedutech हा परिवार वाढत चाललेला आहे, त्याबद्दल मी आपणा सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओजमध्ये आपण मानक क्रमांक 1 ते 70पर्यंत कोणकोणते आवश्यक पुरावे आहेत याबद्दल आपण माहिती पाहिली. त्यामध्ये भरपूर कमेंट्स आपल्याला आलेले आहेत. यामध्ये आपण एक गोष्ट महत्त्वाची समजून घेऊयात की इथे जे मानके आपण निवडणार आहे या ठिकाणी उदाहरणार्थ मानक क्रमांक 71साठी इथे जे वर्णन विधान दिलेलं आहे हा स्तर 1 आहे, हा स्तर 2 आहे, हा स्तर 3 आणि हा स्तर 4. यामध्ये एक गोष्ट समजून घ्या की स्तर क्रमांक 1 साठी आपण जे काही पुरावे या ठिकाणी दिलेले आहेत त्या स्तरातले पुरावे आपल्याला त्याचं संकलन करायचं आहे, त्याची एकत्रित एक PDF करायची आहे आणि ती आपल्याला Google ड्राईव्हला अपलोड करून त्याची लिंक घ्यायची आहे. परंतु बऱ्याच काही कमेंट्स अशा आलेल्या आहेत की यातला नेमका कोणता पुरावा आपल्याला निवडायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपली शाळा ज्या स्तरामध्ये, ज्या स्तरातील सर्व उपक्रमाबाबतचे माहितीचे फोटो पूर्ण करत असेल किंवा ते जे वर्णन विधान या ठिकाणी दिलेलं आहे त्या वर्णन विधानामध्ये आपली शाळा येत असेल त्याच स्तराचा आपण निवड करायची आहे. आणि निवड केल्यानंतर आपल्याला अशी गोष्ट लक्षात येईल की इथे जर समजा आपण स्तर क्रमांक 3 किंवा स्तर क्रमांक शेवटचा प्रवीण स्तर आपण निवडत असाल तर हा जो स्तर क्रमांक इथे जे स्तर दिलेले आहेत ते चढत्या क्रमानं दिलेले आहेत. म्हणजे ज्या अर्थी आपण स्तर क्रमांक 4 निवडत आहोत त्या अर्थी आपण स्तर 1, स्तर 2 आणि स्तर 3 यामधील सर्व निकष पूर्ण करून स्तर 4 म्हणजे प्रवीण स्तर आपण या ठिकाणी निवडत आहे. समजा आपण स्तर 3 निवडतोय तर स्तर 2 मधील सर्व निकष पूर्ण करून आपण स्तर 3 चे पण निकष पूर्ण करत आहोत, परंतु स्तर 4 चे निकष पूर्ण होण्यासाठी आपले काहीतरी माहिती अर्धवट आहे म्हणून आपण स्तर 3 घेतोय. तर यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की स्तर 3 जेव्हा निवडला जातो तेव्हा ॲटोमॅटिक त्याच्यामध्ये ते वरी खालील दोन्ही स्तर ॲटोमॅटिक त्यामध्ये समावेश केलेला आहे असं गृहीत धरून चालायचं आहे. त्यामुळे स्तर 3 साठी जे पुरावे आहेत ते तुम्ही यातील जे जे मार्गदर्शक इथे सूचना दिलेल्या आहेत त्यानुसारही आपण त्याची उपलब्धी किंवा त्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. तसेच आणखी काही कमेंट्स अशा आहेत किंवा ह्या माहितीचं संकलन करताना माझ्या असंही निदर्शनास आलं की ह्याबाबतचे जे पुरावे आहेत ते देखील पुरावे आपण म्हणजे ही कार्य आपण केलेले असतं, परंतु त्याचा नोंदीचा पुरावा किंवा ह्या गोष्टी आपण करायच्या विसरलेल्या असतो किंवा काही फोटो डिलीट झालेले असतात किंवा काढलेले नसतात, परंतु आपण सर्वचे सर्व उपक्रम घेत असतो. तर मित्रांनो, या ठिकाणी काही निकष पूर्ण करण्यासाठी आपल्याला काही रेकॉर्ड बनवावं देखील लागणार आहे आणि जे कॉमन रेकॉर्ड आपल्याला या क्षेत्राच्या याचे जे उपक्षेत्र आहेत आणि त्यासाठी जे वर्णन विधान दिलेलं आहे त्यासाठी जे शासन निर्णय असतील किंवा इतर ज्या महत्त्वाच्या मार्गदर्शक बाबींचे जे शासन निर्णय आहेत याबाबतच्या सर्व PDF Google ड्राईव्हला त्या ठिकाणी देणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल ड्राईव्हची लिंक आहे. तसेच या संदर्भातली ही संपूर्ण माहिती पूर्ण झाल्यानंतर 1 ते 128 मानकांची ही संपूर्ण PDF देखील मी आपणास शेअर करणार आहे. अजून थोडंसं काम बाकी आहे, जसजसं काम पूर्ण होईल तसतसं या पूर्ण याची एक PDF आपणास मी गुगल ड्राईव्हला किंवा व्हॉट्सअप ग्रुपमार्फत शेअर करणार आहे. तर यासंबंधी आपण माहिती पाहणारच आहोत, परंतु व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि याच बाबतचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण सुरुवात करूयात मानक क्रमांक 71साठी. मानक क्रमांक 71 मध्ये जे 2.12.2 हे जे उपक्षेत्र आहे यामध्ये शाळा सर्व इयत्तेंमधून शून्य गळती दर आणि 100% संक्रमण राखते. स्तर क्रमांक 1 आहे अध्ययनपूरक वातावरण निर्मिती करून शाळा सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश व पायाभूत सुविधा पुरवते, त्यासाठी प्रशिक्षित शिक्षक उपलब्ध आहे आणि त्यामध्येच आणखी शाळेची इमारत व वर्गखोल्या आकर्षक आहेत. यामध्ये जो पहिला स्तराचा पुरावा आहे त्यासाठी शाळेतील शिक्षक नेमणूक आदेश आणि शालेय इमारत वर्गखोली रंगीत जे आपले वर्गांचे रंगकाम वगैरे जे आकर्षक बनवलेलं आहे याचे एक फोटो आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. तसेच शाळेतील शिक्षकांच्या नेमणुकीचा आदेश सर्व शिक्षकांचे घेऊन त्याचा एक PDF बनवायचा आहे आणि त्यामध्ये हे वर्गखोली आणि शालेय इमारतीचा फोटो ॲड करून जमल्यास कॅप्शन देता येत असेल तर कॅप्शन देऊन आपण त्या ठिकाणी याची एकत्रित एक PDF करणार आहोत आणि ती PDF आपल्याला गुगल ड्राईव्हला अपलोड करायची आहे. त्याची लिंक घेऊन आपल्याला ती या ठिकाणी समजा आपण मानक क्रमांक 71 पाहतोय तर आपण या ठिकाणी त्याचा योग्य स्तर निवडून घेतल्यानंतर आपल्याला जी सपोज उदाहरणार्थ आपण प्रवीण स्तर घेतला किंवा 4 नंबरचा स्तर आपण निवडलाय तर जी लिंक आपण जी घेणार आहे ती या ठिकाणी पेस्ट करायची आहे. पेस्ट केल्यानंतर हा इथे गुलाबी रंगाचा सबमिट ऑप्शन आपल्याला ऑन होईल आणि या ठिकाणी सबमिट करून घ्यायचा आहे. आता गुगल ड्राईव्हची लिंक कशी बनवायची या संदर्भात आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, कोणी पाहिला नसेल तर तो त्या ठिकाणी जाऊन पाहावा. त्यानंतर आपण स्तर 2 साठी जे मानक विधान आहे ते असं आहे: सर्व स्तरातील विद्यार्थ्यांना शाळेच्या मुख्य प्रवाहात आणले जाते व गळतीचा दर 0 ठेवला जातो. मुले शाळाबाह्य राहण्याची कारणे शोधून त्यांच्यासाठी कृती कार्यक्रम विकसित करते. स्तर 2 साठीचा जो पुरावा आहे तो सर्वे रजिस्टर व पालक भेट रजिस्टर आणि UDISE plus फॉर्ममधील जे काही विद्यार्थ्यांचे यादीचे जे फोटो आहेत किंवा त्याचे जे PDFs आहेत ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करावे लागणार आहे. त्यानंतर स्तर मानक विधान 3, यामध्ये शाळा समुपदेशक, सामाजिक कार्यकर्ते, NGO, समाज यांच्या सहकार्याने सर्व मुले शाळेत नियमित उपस्थित राहतील याची खात्री करते. यासाठी स्तर 3चा साठीचा जो पुरावा आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या उपस्थिती संबंधित जेवढे काही उपक्रम असतील, उपस्थिती ध्वज किंवा याच्या उपक्रमाच्या नोंदीचे फोटो आपल्याला या ठिकाणी काढायचे आहेत आणि ते एकत्रित बनवून PDF करायचे आहे. त्यानंतर स्तर 4साठी जो प्रवीण असणार आहे यामध्ये शाळा, शिक्षक, समाज, समाजसेवी संस्था यांच्या मदतीने गळती दर 0 ठेवते. शाळा सर्व इयत्तांमध्ये संक्रमण दर 100% ठेवते. गळतीचा दर 0% ठेवण्यासाठी विविध योजनांचा लाभ दिला जातो. आता यामध्ये UDISE प्लसचा रिपोर्ट आणि इतर उपक्रमांचे फोटो आपल्याला अपलोड करावे लागणार आहे. तसेच ज्या विद्यार्थी लाभाच्या ज्या योजना आहेत त्या विद्यार्थी लाभाच्या योजनेचा सुद्धा या ठिकाणी फोटो आपल्याला अपलोड करता येईल. हा मानक क्रमांक 71साठी हे सर्व पुरावे आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर पुढील मानकाकडे आपण जातोय. 2.12.3 मानक क्रमांक 72, यामध्ये शाळा सर्व शिक्षण स्तरातील सर्व विद्यार्थ्यांना शाळेत किंवा जवळच्या शाळेत प्रवेशाची संधी उपलब्ध करून देते. आता यामध्ये प्रारंभिक स्तर जो आहे तो शाळा सर्व मुलांना प्रवेश देते. आता यासाठीचा जो पुरावा आहे तो पटनोंदणी चा जो सर्वेचा फॉर्म करतो आपण, पटनोंदणी करताना जे सर्वेक्षण फॉर्ममध्ये जे दाखलपात्र विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यांच्या यादीचा फोटो आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तसेच प्रत्यक्ष प्रवेश झाल्यानंतर आपण त्या विद्यार्थ्याचे जे प्रवेश फॉर्म घेतो त्या प्रवेश फॉर्मचा नमुना किंवा काही प्रवेश फॉर्म आपण या ठिकाणी फोटो घेऊन अपलोड करू शकता. तसेच सहलीच्याही नोंदी आपण या ठिकाणी घेऊ शकतो, ज्या आपल्याला आपण सर्व मुलांना त्याचा प्रवेश देतो अशा प्रकारे. पुढील जे मानक विधान आहे स्तर 2 साठी प्रगतशील शाळेमध्ये पुढील वर्ग नसेल तर शेजारील शाळा, शैक्षणिक संस्था यांच्याशी संपर्क करून पुढे प्रवेश दिला जातो. आता यामध्ये सरलच्या नोंदी आपण दाखवू शकतो, ज्या आपण रिक्वेस्ट देणे आणि घेणे, विद्यार्थी ट्रान्सफर करणे किंवा येणे. तसेच आपण यासाठी ज्या आपल्याकडे शाळा सोडल्यानंतर आपण विद्यार्थ्याचा दाखला मागणी करतो त्याच्या समोरच्या शाळेच्या दाखल्या मागणीचेही फोटो आपण या ठिकाणी देऊ शकतो. आपलं दाखले बुकचा फोटोसुद्धा आपण या ठिकाणी काढून या स्तर 2च्या पुराव्यासाठी आपण जोडणार आहोत. त्यानंतर स्तर 3साठी शाळा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी नजीकच्या शाळेला पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचे नियोजन करते. आता या ठिकाणी आपण जे राबवलेले उपक्रम असतील त्याचे काही फोटो काढायचे आहेत. तंत्रज्ञानाचा वापर करतानाचे काही फोटो काढायचे आहेत. तसेच शाळेमध्ये आपल्या नाविन्यपूर्ण उपक्रम चालू असेल तर त्या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे फोटो आपण या ठिकाणी जोडू शकता. तसेच ज्या पायाभूत सुविधांमध्ये ज्या काही क्रीडा स्पर्धा असतील, त्याचं साहित्य असेल, क्रीडांगण असेल, विद्यार्थी विकासाच्या दृष्टीनं जे काही आपण पायाभूत सुविधा राबवत आहे, आपल्याकडे आहेत, त्या सर्व फॅसिलिटीजचा फोटो आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. त्यानंतर स्तर 4साठी शाळेमध्ये शिक्षक इनोव्हेशन लॅब, सायन्स लॅब, व्यावसायिक संस्था, शैक्षणिक संस्था, सामाजिक संस्था यांच्याशी करार करून शाळा प्रवेशासाठी प्रयत्न करते. शाळा शिक्षक व विद्यार्थी यांना वैज्ञानिक प्रयोगशाळा, ISRO, CSIR, DRDO, DIO वैज्ञानिक संस्थेमध्ये सहभागी होण्यास संधी उपलब्ध करून देते. आता यामध्ये आपल्याला जे काही शाळांनी, सामाजिक संस्थांनी आपल्या शाळेला प्रवेश देण्यासाठी काही करारपत्र केलेली असेल, आपण त्या करारपत्राचा फोटो आपण या ठिकाणी जोडू शकतो. तसेच आपल्या विद्यार्थ्यांनी इतर इस्रोसारख्या सहलीमध्ये भाग घेतला असेल तर त्याचेही फोटो आपण या ठिकाणी जोडू शकतो. इतर जे विज्ञान प्रदर्शन असतील, इतर जे ज्या ज्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला त्या सर्व सहभागाचे यशाचे, प्रावीण्याच्या ज्या नोंदी असतील त्या घ्यायच्या आहेत. तसेच या संदर्भात आपण आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्याच्या यश आणि सहभागाबद्दल जर फ्लेक्स बनवला असेल तर त्या फ्लेक्सचाही फोटो ज्या ठिकाणी दर्शनी भागात आपल्या गुणवान विद्यार्थ्यांचा फोटो लावला असेल तर त्याचाही फोटो आपण या ठिकाणी जोडू शकता मानक क्रमांक 72साठी. यानंतर पुढील मानक क्रमांक आहे 73 आणि 74. हे जे दोन मानकं आहेत, हे दोन मानकं जिल्हा परिषद शाळेंसाठी लागू नाही आणि माध्यमिक शाळांसाठी हे जे दोन मानकं आहेत यासाठीचे जे पुरावे आहेत, आता आपण बऱ्याचशा शाळा आपण प्राथमिक आहेत, परंतु या ठिकाणी ह्या दोन मानकांसाठी माध्यमिकच्या शाळांसाठी याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून आपण हे सर्व मानक क्रमांक 73साठी स्तर 1, स्तर 2, स्तर 3 आणि स्तर 4साठी जे इथे पुरावे सांगितलेले आहेत याचा स्क्रीनशॉट काढून आपण याची उपलब्धता करून आपलं योग्य स्तर निवडायचं आहे. त्यानंतर मानक क्रमांक 74 हा सुद्धा आपल्याला लागू नाही. या ठिकाणी शाळेने माजी विद्यार्थी संघाची स्थापना करून त्यांचा शालेय विकासात उपयोग करून घेतला याबाबतचं हे मानक आहे. यासाठीही जे पुरावे आवश्यक आहेत याही मानक क्रमांक 74चा स्तर 1, स्तर 2, स्तर 3, स्तर 4 याचा व्यवस्थित फोटो काढून घ्या. हे मानक जिल्हा परिषद प्राथमिकसाठी लागू नाही, हे माध्यमिकसाठी आहे. पुढील जे मानक आहे ते आहे 75. शाळेत पात्र आणि सक्षम कर्मचारी शाळेच्या ध्येय आणि उद्दिष्टपूर्तीसाठी शाळेत शासनाने निर्देशित केलेल्या निकषानुसार पुरेसे पात्र सक्षम अधिकारी आहेत. आता या ठिकाणी आपल्याला पहिलं जे स्तर दिलेलं आहे, शाळेत पुरेसे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त केले आहेत. आता यासाठीचा जो पुरावा आहे तो शैक्षणिक अर्हतेनुसार कर्मचाऱ्यांची यादीचा एक फोटो किंवा शिक्षक परिचय आपण शाळेमध्ये फलकावर लिहिलेला असतो त्या फलकाचा फोटो आपण या ठिकाणी जोडू शकता. त्यानंतर पुढील मानक विधान जे आहे ते शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी संच मान्यतेनुसार आवश्यक कर्मचाऱ्यांच्या संख्येची पडताळणी केली आहे. तसंच शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या शासनाने विहित केलेल्या पद्धतीने केल्या आहेत. आता यामध्ये आपण संच मान्यतेचे जे निकष आहेत या निकषाबाबतचा एखादा फोटो काढायचा आहे शासन निर्णयामध्ये. त्यानंतर संच मान्यतेची जी मंजूर प्रत आहे आपण जी फॉरवर्ड केलेली आता तेच चालू आहे. संच मान्यता आपल्या मंजूर झालेल्या आहेत, त्या मंजूर संच मान्यतेची प्रत आपण या ठिकाणी काढून त्याचा फोटो किंवा त्याचा PDF आपण या ठिकाणी जोडू शकता. त्यानंतर पुढील मानक विधान जे आहे ते व्यावसायिक क्षमतेनुसार शालेय कामकाजाच्या जबाबदाऱ्या शिक्षकांना व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देण्यात येतात. तसेच समता व समावेशित दृष्टिकोन ठेवून कर्मचाऱ्यांच्या नेमणुका केल्या जातात. आता यामध्ये शिक्षक संचिकेचा आपण फोटो जॉईन करायचा आहे. तसेच शिक्षक व्यावसायिक पात्रतेसंदर्भातील जेवढे काही कागदपत्र आहेत, शिक्षकांनी व्यावसायिक अर्हता वाढवल्याचे जे कागदपत्र आहेत ते या ठिकाणी आपण जॉईन करू शकता. शिक्षक या ठिकाणी जे सांगितलेलं आहे की समता व समावेशित दृष्टिकोन ठेवून म्हणजे या ठिकाणी सर्वच स्तरातील कर्मचाऱ्यांना इथे संधी दिली जाते असं निदर्शित केलेलं आहे. त्यानंतर पुढील जे मानक विधान आहे स्तर क्रमांक 4 साठी शाळेत शैक्षणिक व प्रशासकीय बाबींसाठी पुरेशा प्रमाणात कर्मचारी नियुक्त केले आहेत. विद्यार्थी संख्येनुसार शाळा पूर्णवेळ समुपदेशक व विशेष शिक्षक नियुक्त करते. आता याच्यासाठी आपल्याला शाळेमध्ये विविध कार्यासाठी नियुक्ती देण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांच्या यादीचा फोटो काढायचा आहे, ज्यामध्ये कला शिक्षक असतील, क्रीडा शिक्षक असतील किंवा कार्यानुभवासाठी जे शिक्षक निवडलेले असतील या साठीचे जेवढे पुरावे आहेत ते आपल्याला या ठिकाणी निवडायचे आहेत. यामध्ये शिक्षक परिचयाचा देखील फोटो आपण ॲड करू शकता. स्तर 1, 2, 3 मधलेही काही निकष आपण स्तर 4 साठी जॉईन करू शकतो. आता आणखी महत्त्वाची एक गोष्ट या ठिकाणी मला सांगायची आहे की आपण जेव्हा हे स्तर निश्चित करत आहोत त्या स्तर निश्चित करताना फक्त आपल्या शाळेकडं हे आहे आणि मग आता घ्या हा गुण असं तर आपल्याला करायचंच आहे, परंतु ज्या स्तरासाठी आपण आपलं स्तर निश्चित करत आहोत त्याच्यासाठी त्याचे एक स्वतंत्र फाईल करा आणि त्या फाईलमध्ये हे सर्व पुरावे व्यवस्थित लावून ठेवा, जेणेकरून बाह्य मूल्यांकनाच्या वेळी आपण जो स्तर निवडला त्या स्तराबाबत आपल्याला त्याच्याशी सर्व रेकॉर्ड्स येणाऱ्या अधिकाऱ्याला आपल्याला दाखवता येईल. त्यानंतर मानक क्रमांक 76 3.1.2, शाळेमध्ये नवनियुक्त कर्मचारी कर्मचारी राज्य, जिल्हा, तालुका, केंद्र स्तरावरील उद्बोधन कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतात. स्तर 1साठी कर्मचारी हे त्यांची कामे स्वतः वरिष्ठ सहकारी यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आत्मसात करतात. यासाठी स्वयंमूल्यमापन अहवाल किंवा प्रश्नावली आणि सहविचार सभेचं इतिवृत्त असे 2 फोटो टाकायचे आहेत. त्यानंतर स्तर 2साठी नवीन कर्मचारी ज्यांना त्यांची जबाबदारी व कर्तव्य याबाबत शाळा प्रमुख, मुख्याध्यापक, व्यवस्थापन यांच्याकडून मार्गदर्शन केले जाते. यासाठी नवनियुक्त शिक्षक प्रशिक्षणाचं नियोजन आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर शाळा प्रमुख, व्यवस्थापन यांच्याकडील सर्व कर्मचाऱ्यांकरता उद्बोधन वर्गाचे आयोजन केले जाते. याकरता सर्व कर्मचारी यांची उपस्थिती व सक्रिय सहभाग अनिवार्य असतो. नवीन कर्मचारी शाळेच्या जबाबदाऱ्या, कर्तव्य आणि मूल्य प्रणाली याविषयी परिचित आहे. आता यामध्ये आपल्याला सहविचार सभांचे फोटो अपलोड करावे लागणार आहे, शिक्षक हजेरी पत्रक तसेच समुपदेशक शिक्षकांची यादी या ठिकाणी आपल्याला अपलोड करायची आहे. स्तर 4साठी शाळेची निर्धारित उद्दिष्टे, ध्येये प्राप्त करणाऱ्या शिक्षकांकरिता व कर्मचाऱ्यांकरिता प्रोत्साहनपर योजना राबविली जाते. NEP 2020 नुसार प्रत्येक कर्मचाऱ्याचा किमान 50 तास व्यावसायिक विकास संदर्भाने शाळा स्तरावर नियोजन केले आहे. यासाठी आपल्याला समुपदेशक कार्यक्रमाच्या अहवालचा फोटो लागणार आहे, शिक्षक हजेरीचा फोटो लागणार आहे, प्रश्नावली, प्रेरणा कार्यशाळा नियोजन व अहवाल, व्यावसायिक विकासाच्या नोंदी इत्यादी सर्व फोटो आपल्याला या ठिकाणी स्तर 4साठी लागणार आहे, मानक क्रमांक 76साठी. पुढील मानक क्रमांक आपण पाहणार आहोत, मानक क्रमांक 77 3.1.3, शाळा, केंद्र, तालुका स्तरावर कर्मचाऱ्यांचे मूल्यांकन केले जाते. आता यामध्ये स्तर 1साठी मुख्याध्यापक लॉगबुकमध्ये वर्ग निरीक्षणाच्या नोंदी करतात. मुख्याध्यापक शिक्षक मूल्यांकनाचे पूर्वनिर्धारित निकष शिक्षकांच्या निदर्शनास आणून देतात, असा विधान या ठिकाणी दिलेलं आहे. आता यामध्ये लॉगबुकमधील ज्या नोंदी असतात, मुख्याध्यापक किंवा आपले अधिकारी ज्या लॉगबुकमध्ये ज्या आपल्या नोंदी करतात त्या लॉगबुकचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करावा लागणार आहे सर्व शिक्षकांचा.
त्यानंतर पुढील मानक विधान स्तर 2साठी पूर्वनिर्धारित निकषांच्या आधारे शालेय कर्मचाऱ्यांचे मूल्यांकन केले जाते. यामध्ये मूल्यमापन धोरण, अभिप्राय, सूचना तसेच गोपनीय अहवालाबाबत फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. आणि या ठिकाणी ज्या काही आपले वेगवेगळ्या प्रकारे मूल्यांकन केलं जातं त्या मूल्यांकनाशी निगडीत आपल्याला पुरावे सादर करायचे आहेत. या ठिकाणी मला जितकं समजलं आहे त्या पद्धतीचे काही पुरावे मी या ठिकाणी दिलेले आहेत. यासाठी आणखीही पुरावे आपल्याकडे जर सुचत असतील तर आपण ते यामध्ये ॲड करू शकता. पुढील स्तर 3साठी कर्मचारी कामाबाबत समाधान व कामात येणाऱ्या अडचणी संदर्भात शाळा अधिकाऱ्यांसह चर्चा करतात. मूल्यमापनाअंती कर्मचाऱ्याला चर्चा करण्यास संधी दिली जाते. यासाठी शिक्षक मूल्यांकनाचे विविध निकष माहिती देण्यासाठी आयोजित बैठकीचा एक फोटो पाहिजे, जबाबदारीचे जे क्षेत्र आहे त्याचा एक फोटो पाहिजे, शिक्षकांचा पोर्टफोलिओ व गोपनीय अहवाल या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे. स्तर क्रमांक 4साठी कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूल्यमापनाच्या निकालाचे विश्लेषण करून शाळा अधिकारी योग्य ते विश्लेषण करतात. शाळा प्रमुख, मुख्याध्यापक प्रत्येक कर्मचाऱ्याशी वर्षभरात ठराविक कालावधीत सतत चर्चा करतात, स्वॉट विश्लेषण करतात किंवा NCERTद्वारे प्रकाशित पिंडिक्स कार्यक्रम प्रदर्शन निर्देशांक वापरून शिक्षकांना स्वमूल्यमापन करण्यास प्रोत्साहित केले जाते. आता याच्यासाठीचा जो पुरावा आहे तो मार्गदर्शन पद्धती वाढीसाठी वैयक्तिक योजना वापरणाऱ्या शिक्षकांची यादी, तसेच शाळा सिद्धी निर्देशांक वापरून केलेल्या नोंदी आणि मूल्यमापनाचे निकष आणि सामाजिक योगदान. वरतील स्तर क्रमांक 1, 2, 3 साठी जे पुरावे जोडलेत ते प्लस आणखी जे मूल्यमापन निकष यामध्ये दिलेले आहेत ते सर्व पुरावे आपल्याला स्तर क्रमांक 77 साठी जोडावे लागणार आहे. त्यानंतर स्तर क्रमांक मानक क्रमांक 78 3.1.4 शाळा CRC, BRC, diet प्रादेशिक कार्यालयाशी सल्लामसलत करून कर्मचारी विकास कार्यक्रम आणि शिक्षकांची क्षमता वाढवते. यासाठी स्तर 1चं जे मानक विधान आहे ते शिक्षक शैक्षणिक विचारांचे आदानप्रदान करण्यासाठी शिक्षण परिषदेत सहभागी होतात. आता या ठिकाणी शिक्षण परिषद सहभागाच्या नोंदी तसंच शिक्षण परिषदेमध्ये आपल्याला जे काही विषयांवर मार्गदर्शन झालं असेल त्या मार्गदर्शन केलेल्या चे जे आपण काही टिपण काढले असतील, काही नोट्स काढले असतील त्या नोट्सचा फोटो, तसेच शिक्षण परिषदेमध्ये चांगली कामगिरी किंवा एखादा टास्क आपल्याला दिला असेल आणि तो टास्क सादर करतानाच्या आपल्या शाळेतील शिक्षकांचे फोटो इथे अपलोड करणे अपेक्षित आहे. स्तर 2साठी मानक विधान नवोपक्रम सह शालेय उपक्रमांमध्ये शिक्षक CRC, BRC, diet राज्यस्तरावर सहभागी होऊन सादरीकरण करतात.
यामध्ये शिक्षकांनी अध्यापनाव्यतिरिक्त इतर संपादित केलेले जे यश आहे त्याची प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी सादर करायचे आहेत. इतर शिक्षकांनी इतर कुठल्या स्पर्धेमध्ये म्हणा किंवा आपली नैपुण्यता ज्या ज्या ठिकाणी दाखवलेली असेल ती नैपुण्यतेची प्रमाणपत्रे आपल्याला या ठिकाणी अपलोड करावी लागणार आहे. स्तर क्रमांक 3साठी मानक विधान, सर्व कर्मचारी सदस्यांना समान संधी प्रदान केल्या जातात. नवीन कल्पनांच्या अंमलबजावणीचा परिणाम म्हणून विद्यार्थ्यांमध्ये होणारा बदल नोंदविला जातो. सर्व कर्मचाऱ्यांसाठी कार्यसंस्कृती विकसित करण्याची संधी उपलब्ध केली जाते. याच्यासाठी गरज विश्लेषण अहवाल, तसेच शिक्षक सेल्फ ऑफ अपग्रेडेशन अहवाल आणि कार्यसंस्कृती कार्यशाळा घटक संच याबाबतीतले जे पुरावे आहेत ते आपल्याला या ठिकाणी जोडायचे आहेत. त्यानंतर स्तर क्रमांक 4, शाळेकडे मुख्याध्यापक, शिक्षक आणि इतर कर्मचारी यांच्या क्षमता वाढीसाठी त्यांच्या गरजेनुसार योजना आहेत. तसेच आणखीही काही मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत. त्यासाठी मार्गदर्शन देखरेख नोंदीचा जो फोटो आहे, ज्या काही मार्गदर्शन मुख्याध्यापक यांनी आपल्याला जे शिक्षकांना मार्गदर्शक ज्या नोंदी आहेत, मार्गदर्शन करतानाचा फोटो असेल किंवा त्याच ठिकाणी काही नोंदी त्या ठिकाणी दिल्या असतील, त्या ठिकाणी सूचनेमध्ये सूचनावही दिली असेल तर त्याच्या फोटो, ASK प्रणाली कार्यपद्धतीचा घटक संच, तसेच जी आपण जे CPDसाठी 50 तासिकांचं जे नियोजन व कार्यवाही अहवाल या ठिकाणी दिलेला आहे, यामध्ये आपण जे 5 दिवसीय CCEचं जे मागच्या वर्षी जे प्रशिक्षण घेतलं त्याचाही फोटो आपण या ठिकाणी अपलोड करू शकता. त्याचंही काही प्रमाणपत्र आपल्याकडे असेल तर तो फोटो आपण या ठिकाणी अपलोड करू शकता. पुढील मानक क्रमांक आहे मानक क्रमांक 79, शाळा त्यांच्या नाविन्यपूर्ण प्रभावी योगदानासाठी कर्मचाऱ्यांच्या कामाची ओळख आणि प्रशंसा प्रदान करते. यासाठी स्तर क्रमांक 1 साठी मानक विधान आहे, परिपाठ व शाळा स्तरावरील सभांमध्ये कर्मचाऱ्यांचा सन्मान केला जातो. यामध्ये अध्ययन अध्यापनाच्या नोंदींचा फोटो, कर्मचाऱ्यांना देण्यात येणारे प्रोत्साहन आणि कौतुकाच्या नोंदी चा फोटो, तसेच शेरेबुकचा फोटो आपण या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. तसेच इतर ठिकाणी 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, या कार्यक्रमांमध्ये आपल्या शिक्षकांचा सन्मान झाला असेल तर त्याचाही फोटो आपण या ठिकाणी अपलोड करू शकता. तसेच स्तर क्रमांक 2साठी कर्मचाऱ्यांची गुणग्राहकता ओळखून त्यांच्या विविध स्तरावरील स्थानिक, केंद्र, तालुका, जिल्हा, राज्य, राष्ट्रीय पातळीवरील प्रशिक्षण प्रमाणपत्राची दखल घेऊन सन्मानपत्र देण्यात येते. यामध्ये जे काही जिल्हा, राज्य, राष्ट्र स्तरावर जे काही सन्मानपत्र मिळाले असतील त्या सन्मानपत्राचे फोटो सर्व शिक्षकांचे ज्यांचे असतील त्यांचे, वर्तमानपत्रामध्ये फोटो आला असेल तर त्या वर्तमानपत्राच्या कात्रणाचा फोटो, तालुका, जिल्हा, राष्ट्र, राज्य स्तरावर जे होणाऱ्या ज्या कार्यशाळा आहेत त्याच्यासाठी जे मिळालेलं प्रशिक्षण आहे त्या प्रशिक्षणातील काही फोटो, त्या प्रशिक्षणांमध्ये मिळालेल्या प्रमाणपत्रांचा फोटो आपण स्तर क्रमांक 2मध्ये जोडायचा आहे. स्तर क्रमांक 3चं मानक विधान, शाळेत महिन्याचे सर्वोत्कृष्ट कर्मचारी धोरण तसेच तिमाही व वर्षातील सर्वोत्कृष्ट कर्मचारी धोरण सुरू आहे. पहा, या ठिकाणी शालेय धोरण, मासिक, तिमाही, वार्षिक प्रोत्साहन प्रदान करण्यासाठी नोंदी व इतिवृत्त. इथे शाळेमध्ये आपण जो चांगलं काम करतो अशा चांगलं काम करणाऱ्या शिक्षकांसाठी काही विशेष प्रबलन म्हणून काही बक्षीस असेल तर त्याची स्पर्धा म्हणा किंवा चुरस व्हावी यासाठी काही शाळा किंवा संस्था चांगले उपक्रम राबवित असतील, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी काही काम करत असेल तर त्यासाठीचे त्या निवडक शिक्षकांचे यादी किंवा त्यांचे फोटो, त्यांना सन्मान देतानाचा फोटो, त्याच्या नोंदी व त्याचं जे काही इतिवृत्त असेल त्याचे फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करावे लागणार आहे. स्तर क्रमांक 4साठी कर्मचाऱ्यांना प्रेरित करण्यासाठी त्यांनी केलेल्या नाविन्यपूर्ण कामाचे सादरीकरण केले जाते व यशोगाथा लेखनासाठी प्रोत्साहित केले जाते. कर्मचाऱ्यांना नाविन्यपूर्ण कामकाजासाठी प्रोत्साहित केले जाते तसेच विविध स्तरावर कार्यसंधी दिली जाते. आता यामध्ये नमुना अभिप्राय फॉर्म म्हणजे जो शिक्षकांना प्रोत्साहन देण्यासाठी जो नमुना अभिप्राय फॉर्म आहे तो फॉर्म ची प्रत असेल, त्याचा फोटो असेल तर तो घ्या. शाळेत पुरस्कार प्रदान करावायचा असल्यास त्या पुरस्काराचे जे काही निकष असतील त्या निकषाचा फोटो घ्या. आणि पुरस्कार प्रोत्साहनपर उपक्रमाविषयी जे अभिप्राय वही आहे त्या अभिप्राय वहीचा सुद्धा आपल्याला या ठिकाणी फोटो अपलोड करावा लागणार आहे मानक क्रमांक 79साठी. आणि मानक क्रमांक 80 3.1.6 शाळेमध्ये कर्मचाऱ्यांच्या समुपदेशनासाठी चांगली विकसित यंत्रणा आहे, ऑनलाईन ऑफलाईन. आता या ठिकाणी शिक्षक, मुख्याध्यापक, शाळा प्रमुख यांच्याशी शाळेतील आव्हानात्मक बाबींसंबंधी चर्चा करतात. तर स्तर 1साठी काय पुरावा देता येईल तर मुख्याध्यापक सहविचार सभेचा नोंदवहीचा फोटो. त्यानंतर शाळेत स्तर 2 शाळेत ऑनलाईन आणि ऑफलाईन समुपदेशन करण्याचे नियोजन तथा वेळापत्रक तयार केलेले आहे. यासाठी शिक्षक समुपदेशन करण्यासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन समुपदेशन नियोजन आणि वेळापत्रक असेल तर नियोजन आणि वेळापत्रक दोघांचाही फोटो इथे द्यायचा आहे. स्तर क्रमांक 3साठी CRC, BRC, diet यांच्यासोबत प्रत्येक महिन्यात समुपदेशन मेंटोरिंग कार्यक्रमाचे सुयोग्य विषय सूचीसह नियोजन केले आहे. समुपदेशन कार्यक्रमात शिक्षकांच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेशी संबंधित मुद्द्यावर चर्चा केली जाते. या ठिकाणी CRC, BRC, डाएटचे जे समुपदेशन कार्यक्रमाचे नियोजन तसंच उपस्थितीपत्रक किंवा कार्यमुक्तीचं पत्र या ठिकाणी जोडायचं आहे. शिक्षण परिषदांमध्ये देखील आपल्याला समुपदेशन केलं जातं तर त्याचाही फोटो या ठिकाणी जोडायचा आहे.
तर यासाठी स्तर क्रमांक 4 समुपदेशक आणि समुपदेशी, मेंटॉर आणि मेंटी यांच्या परस्पर सहमतीने सुधारणेकरिता कृती आराखडा बनवला जातो. आखलेल्या योजनेचे ठराविक कालावधीत पर्यवेक्षण आणि पुनरावलोकन करून आवश्यक ते बदल केले जातात. समुपदेशन मेंटोरिंग कार्यक्रमात सहयोगी दृष्टिकोनातून उपाय शोधले जातात. यासाठी शिक्षक सुधारणेसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन आणि विविध समित्या यांचे सभेचे इतिवृत्त, शिक्षक मार्गदर्शनासाठी जो काही कृती आराखडा तयार केला असेल त्या कृती आराखड्याचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपण मानक क्रमांक 71 ते 80साठी जे काही पुरावे या ठिकाणी दिलेले आहेत ते सर्वच्या सर्व पुरावे आपण या ठिकाणी ज्या स्तरात बसतो ते सर्व पुरावे आपण सिलेक्ट करायचे आहे आणि योग्य त्याची PDF बनवून लिंक घेऊन ती कॉपी आणि पेस्ट करून त्या ठिकाणी ते मानक सबमिट करायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि यानंतर मानक क्रमांक 81 ते 90 साठीचा जो व्हिडिओ आहे तो पुढील व्हिडिओ सिरीजमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.